नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या आमच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सध्या पुण्यामध्ये पुणे पुस्तक महोत्सव सुरू आहे. या पुस्तकांसाठी काही ओळी मला सुचल्या, ऐका हां. दिसता पुस्तक टेकवावे मस्तक, करावा आदर पुस्तकांचा. पुस्तक देते ज्ञान, पुस्तक देते ज्ञान, पुस्तक गुरु समान, पुस्तकांना स्थान द्यावे घरोघरी. आपुले वैभव पुस्तकांचे गाव, आपुले वैभव पुस्तकांचे गाव, भरे महोत्सव पुण्यनगरी. पुस्तकांची महती गावी तरी किती, पुस्तकांची महती गावी तरी किती, लाखो जण येती पुणे महोत्सवी. मित्रमैत्रिणींनो, या पुणे महोत्सवात जवळपास साडेतीन लाखांहून जास्त लोक सहभागी झाले होते आजपर्यंत. या लाखातील एक आपण व्हावं असं ज्यांना मनापासून वाटत असेल ना, त्यांनी पुणे पुस्तक महोत्सवात अवश्य सहभागी व्हावं. तुम्हाला खूप आनंद मिळेल. कसा? तर ऐकूया आमची प्रचंड उत्साही सक्रिय कार्यकर्ती मैत्रीण काय सांगते ते.
नमस्कार, मी विद्यागौरी ताम्हणकर. पुणे पुस्तक महोत्सवात तुम्ही अवश्य आवर्जून भेट द्या. गेल्या वर्षीही पुणे पुस्तक महोत्सव फर्ग्युसन कॉलेजच्या ग्राउंडवर झाला होता, पण यावर्षीही तो आहे आणि यावर्षी तो खूप जास्त उत्साहाने, खूप जास्त मोठ्या प्रमाणात सुरू आहे. सहाशे जवळजवळ स्टॉल्स आहेत, वेगवेगळ्या भाषांमधले भाषांतरं, नॅशनल बुक ट्रस्ट ऑफ इंडियाची पुस्तकं आहेत. ह्या पुस्तकांबरोबरच अजून तुम्ही अनुभवू शकणार आहात ते म्हणजे लिटरेचर फेस्टिवल आणि संध्याकाळी होणारे सांस्कृतिक कार्यक्रम. तर ह्या अशा पर्वणीचा पुणेकर लाभ घेत आहेत. पुणेकरांबरोबर पुण्याच्या आजूबाजूचे लोकंसुद्धा मुद्दामहून या पुस्तक महोत्सवाला भेट देत आहेत. तुम्हीही सगळ्यांनी अगदी आवर्जून या पुस्तक महोत्सवाला भेट द्या. आपल्याला आवडतील ती पुस्तकं आपण अवश्य खरेदी करा. पुस्तकं जगली तर आपली संस्कृती जगणार आहे. पुस्तकं वाचली तर हे माध्यमांचा जो आत्ता अतिरेक सुरू आहे तो थांबेल, कारण त्याचे दुष्परिणामही आपल्याला दिसायला लागलेले आहेत. पुस्तकं आपल्याला मानसिक शांतता देतात. पुस्तकं आपल्याला मनापासून विचार करायला शिकवतात. पुस्तकं आपल्याला हिंसाचारापासून थांबवतात. तेव्हा पुस्तकं वाचूया, पुस्तक संस्कृतीला चालना देऊया आणि म्हणूनच या पुणे पुस्तक महोत्सवात तुम्ही सगळ्यांनी सहभागी व्हावं ह्या हे असं आवाहन मी तुम्हाला सगळ्यांना करते आहे. धन्यवाद.
धन्यवाद विद्यागौरी.
खरोखर पुणे महोत्सवात सहभागी होण्यासाठी आम्हीसुद्धा गेलो होतो बरं का. केशरी सोनेरी पिवळ्या किरणांमध्ये ती संध्याकाळ पुस्तक महोत्सवात आणखीनच खुलून आली होती. जागोजागी पुस्तकांच्या, वाचकांच्या कलात्मक प्रतिकृती उभ्या केल्या होत्या. लोक कसे हौसेने सेल्फी घेत होते, पुस्तकं विकत घेऊन फोटो काढत होते. ज्येष्ठ मंडळी तर होतीच, पण शालेय विद्यार्थी आणि तरुणाई सगळेच सहभागी झाले होते या पुणे पुस्तक महोत्सवात. आता या कॉलेज गर्ल्स काय म्हणतात ते ऐकूया बरं.
हॅलो. हाय. पुस्तक महोत्सवात तुम्ही आलात. मॉलमध्ये जातात हल्ली तरुणी, तरुण तरुणी, आपण यंगस्टर्स आपल्याला बऱ्याच वेळा सुट्टीच्या वेळेस इकडं तिकडं भटकताना दिसतात. पण आज तुम्ही इथे पुस्तक महोत्सवामध्ये आलेले आहात, पुणे पुस्तक महोत्सव. तर कसं वाटलं इकडे यायला? तुमची पावलं वळली त्याचं आम्हाला कौतुक वाटतंय. काय सांगशील? तुझं नाव सांग.
निधी निधी वाडेकर.
हा, बर.
निधी वाडेकर.
काय वाटलं यावं?
तर हे बुक्स खूप असं एफ सी आणि पुणे एफ सी पुण्याची शान आहे आणि त्यात एफ सी कॉलेज हे मेनली त्यासाठी ओळखलं जातं शिक्षणासाठी आणि बाकीचे जे काही एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज असतील त्यासाठी.
हा हा हा
आणि इथे इथे जे काही असतं ते पूर्णच वेगळं असतं, एक वेगळी एनर्जी असते त्यात, त्यामुळं.
बर. आणि पुस्तकं तुम्हाला खूप काही देऊ शकतात हो की नाही? पुस्तकं घ्यावीत, विकत घेऊन वाचावीत असं वाटतंय की नाही? लायब्ररीत ते सांगा, कसं वाटतं तुम्हाला? पुस्तकं वाचायला आवडतं काय? मूव्ही बघणं तर आवडतंच. हल्ली हातात मोबाईलमध्ये सगळं काही आहे. डिजिटल युगामध्ये पुस्तकांचं महत्त्व काय सांगाल तुम्ही? तू सांग.
पुस्तक माझ्यासाठी तर पुस्तक अ, एक खूप आपुलकीची गोष्ट आहे, की पुस्तक म्हणजे अ, लायब्ररीतनं असू दे किंवा कुठनंही मला जिथून पुस्तकं अवेलेबल होतील मी तिथे जाते.
हा हा. बर.
आणि हे जे फेस्टिवल आहे, हे जेव्हा मी ऐकलं याबद्दल तेव्हाच मला क्युरिओसिटी झाली, की मी कधी व्हिजिट करते इथे.
हा हा.
आणि अ, पुस्तकं म्हणजे पुस्तकातनं मिळणारं ज्ञान हे खरंच अ, म्हणजे अगणित ज्ञान भेटतं आपल्याला, की काहीच आपण त्या त्याचे काउंटच नाही होणार, की किती हे पुस्तकं मूव्हीज वगैरे जे असेल ते एंटरटेन करतात, पण पुस्तकातून मिळणारा जो आनंद आहे तो खरंच वाचकालाच एका मिळू शकतो.
हो. वा, खरंच आहे. क्या बात आहे. तुझं नाव सांग आणि कॉलेजचं नाव सांग.
श्रद्धा, माझं नाव श्रद्धा आणि अ, मी बी एम सी सी college.
हा. Okay.
ऐकलत? वाचन संस्कृती लयाला जाणार नाही ही आशा आणखीनच बळावली ना. चला तर, पुस्तकं तुम्हाला बोलावतायत. पुस्तक वाचण्यासाठी बसायला पुस्तकांचंच बाक, तर प्रवेशद्वारावर फांद्यांना पुस्तकं लगडलेलं झाड आणि आणि बरंच काही हो.
हो, आणखीन एक सांगायला हवं बरं का, या पुस्तक महोत्सवात छानसं चमचमीत असं खायलासुद्धा तुम्हाला मिळणार आहे. खाद्यपदार्थांचे अनेक स्टॉल्स इथं उपलब्ध आहेत. लेखक, वाचक आणि प्रकाशक यांच्या मनाला उभारी देणारा, वाचन संस्कृती आणखीनच समृद्ध करणारा अनुभव घ्यायचा असेल ना, तर पुणे पुस्तक महोत्सवात सहभागी होऊया. पुस्तकांच्या स्पर्शानं पुलकित होऊया. मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये अभिप्राय अवश्य लिहा. पुस्तक महोत्सवात तुम्ही गेला असाल तर तुमचा अनुभवसुद्धा लिहा. पुन्हा भेटूया, तोवर निरोप घेते. नमस्कार.